नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की शेवटी आता ऐश्वर्या आणि सारंग यांनी ऋषिकेश विरुद्ध कंप्लेंट केलेली असते, परंतु इन्स्पेक्टर साहेब माने यांनासुद्धा माहिती असतं की ऋषिकेश दादा गावाचं भलं करणारे, कुणाचं वाईट नाही करू शकत. म्हणजे आता घरच्यांचा हा ऋषिकेशवर विश्वास नाही असं आता ऋषिकेशची भावना असते, परंतु गावातील प्रत्येक शेतकरी आणि जे काही अगदी दुसरेसुद्धा नामवंत जे काही माणसं आहेत त्यांचासुद्धा ऋषिकेशवर इतका विश्वास असतो. म्हणून आता पोलीससुद्धा ऋषिकेशची मदत करायला म्हणजे तयार असतात. ऋषिकेशला त्यांनी सांगितलेलं असतं की तुम्ही फक्त आमच्यासोबत पोलीस स्टेशनला या, म्हणजे आम्हाला जो काही सारंग रणदिवे यांच्या जे काही त्या ऑफिसची तोडाफोडी करणारा जो गुन्हेगार आहे त्याच्यापर्यंत पोहोचवायला आम्हाला मदत होईल. म्हणून आता ऋषिकेशला ते पोलीस स्टेशनला घेऊन जातात. परंतु आता मात्र जानकीने फोन करून सौमित्राला हे सर्व सांगितलेले असते. सौमित्र घाईने आता अवंतिकासोबत एका केससाठी बाहेर कोर्टात गेलेला असतो. परंतु आता जानकी वहिनीचा फोन आल्यानंतर सौमित्रा लगेच तिकडे जायला निघतो आणि म्हणत असतो की वहिनी अगं काय झालं दादाला? तेव्हा आता जानकी घडलेला सर्व प्रकार सौमित्राला सांगते आणि सौमित्राला सांगितल्यानंतर आता सौमित्रा म्हणत असतो की नाही, काही झालं तरी दादा याची काही त्यात चूक नाही, जे काही केले त्या ऐश्वर्याच्या सांगण्यावरून तिच्या त्या गुंडांनी केलेले असणार आणि त्या साईजी पाटलांचे. त्यामुळे आता मात्र जे मी ठरवलेलं आहे की अगदी त्या ऐश्वर्याला मी शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही, तरच आता माझं मन शांत होईल. जी ऐश्वर्या खोटारडे डावपेच खेळते आणि त्याची शिक्षा ती आपल्याला म्हणजे ऋषिकेश दादाला त्याचा तिने त्रास दिला नाही, आता मी शांत बसणार नाही, जोपर्यंत त्या ऐश्वर्याला धडा शिकवणार नाही तोपर्यंत मी शांत नाही बसणार. त्यानंतर मात्र आता इकडे ओवी ही घरात आलेली असते. सुमित्राने तिला आपल्या घरी आणलेलं असतं, म्हणून त्याच वेळेस ऐश्वर्या काही शॉपिंग करून आता इकडे यायलाच निघलेली असते आणि घरात येते तर पाऊल टाकते तर ओवी ही सुमित्राच्या हाताला धरून तेथे असते. म्हणून आता ओवी आलेली बघून ओवीचे ते सँडल बघून ऐश्वर्याला ओळखते की नक्की येथे ओवी आलेली आहे म्हणून. तेव्हा ऐश्वर्या खूपच भडकते आणि आता भडकल्यानंतर मात्र सुमित्रा काही तिचा मान ठेवत नाही. सुमित्रा म्हणते की ऐश्वर्या बाद झालं, आत्तापर्यंत तू खूप सर्वांचा अपमान करत आली, कारण सकाळी तर तू सारंगला माझ्या हातचा चहासुद्धा घेऊन दिला नाही. अगं तुझ्या ऑफिसमधील चहा तुझ्यासाठी महत्त्वाचा होता आणि आता ओवी तिच्या हक्काच्या घरी आली, मग तू कोणत्या हक्काने तिला घराच्या बाहेर काढते?
अगं ती माझी नात आहे, जर तिला यापुढे तू घराच्या बाहेर तिला अपमान करून पाठवले तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल, मी तुला लाथाडेल आणि घराच्या बाहेर काढून देईल. तेव्हा मात्र ऐश्वर्याची पूर्णपणे आता सुमित्राने बोलती बंद केलेली असते. त्यानंतर मात्र आता सुमित्रा ऐश्वर्याला खूप काही अपमान करते आणि ओवीला सुखरूप घरी पोहोचवायला गुलाबदादांना सांगते. नानांना भेटून खूप खूप छान वाटतं. तेव्हा आता नाना आणि ओवी हे एकमेकांना अगदी मिठी मारतात. तेव्हा आता नाना हे अगदी ओवीला म्हणत असतात की अगं तुझ्या आईला मला भेटायला पाठवून दे, जानकीला मला भेटायचं, ओवी तू नक्की तुझ्या आईला पाठवशील ना, असं नाना खुणावत आपल्या ओवीला सांगत असतात. तेव्हा मात्र आता ओवीला नानांची भाषा कळते, कारण इतक्या दिवसापासून ओवी आणि नानांची भेट नव्हती. नानांना खूप असा डोळे भरून आनंद होतो त्यांच्या ओवीला पाहिल्यानंतर. त्यानंतर मात्र आता ओवीला समजतं, तर ओवी लगेच आता घरी आल्यानंतर जानकीला म्हणत असते की आई अगं तुला मला एक सांगायचं, कारण नानांनी तुला कशासाठी भेटायला बोलावले मला माहिती नाही, काहीतरी असं महत्त्वाचं कारण आहे की नानांना तुला ते काहीतरी सांगायचं. तेव्हा आता जानकी म्हणते की ओवी अगं मग तू कुठे गेली होती? तेव्हा आता ओवी म्हणते की अगं आई घरामध्ये कोणी नव्हतं, ती ऐश्वर्या आंटीसुद्धा नव्हती, म्हणून सुमित्रा आजीने मला घरात नेलं, माझ्यासाठी लापशी वगैरे खूप काही केलं, माझे खूप लाड केलेत आजीनी. तेव्हा आता जानकीला आनंद होत असतो. जानकी म्हणते की गुणाचं गं माझं बाळ, कारण अगं आजी खूप काही लाड करेल कुणाचा तर ओवी तुझाच, म्हणून ओवीला सुद्धा आता आजीला भेटल्यापासून खूप असं आनंद वाटत असतो. तेव्हा जानकी विचार करते की नानांनी मला कशाला भेटायला बोलावले असणार आणि नानांना असं काय सांगायचं असेल, म्हणून आता जानकी विचार करत असते की नानांना काय सांगायचं असेल की नाना मला मागच्या वेळेससुद्धा काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होते आणि आतासुद्धा. तर आता जानकी ही सौमित्राला विचारते की नानांना का माझी भेट घ्यायची असेल माहिती नाही. तेव्हा आता सौमित्र म्हणत असतं की वहिनी नक्की नानांना असं काहीतरी सांगायचं आहे की मागच्या वेळीसुद्धा नानांनी तुला असं काहीतरी सांगितलं होतं, त्याचा अर्थ आपल्याकडून उलगडता उलगडताच राहिला, परंतु नानांना काहीतरी सांगायचं आता हे सौमित्राच्या सुद्धा लक्षात आलेलं असतं आणि अवंतिकाच्या सुद्धा. तेव्हा आता जानकीला परत घरी कसं भेटायला बोलवायचं आता त्यांनी प्लॅन केलेला असतो आणि आता नाना आणि जानकी वहिनी यांची भेट कशी घडवायची आता ते ठरवलेलं असतं. म्हणून आता जानकी ही एक नाटक करते आणि लगेच सौमित्र ऐश्वर्या घरामध्ये नाही याच गोष्टीचा फायदा घेऊन आता जानकी ती पावडर विकण्यासाठी घरी येते आणि त्या पावडरीचं कारण बनून आता जानकी ही नानांच्या रूममध्ये घाईने जाते. तेव्हा मात्र आता नाना जानकीला सांगत असतात की जानकी अगं मला तुला काहीतरी सांगायचं, म्हणजे त्यांची अशी खानाखुणी चाललेली असते की ते कडं, अगं ते कडं गोल कडं, अगदी ते गोल असा अर्थ जानकीला काढून दाखवत असतात.
जानकीला काही कळत नसते. जानकीला वाटतं की नानांना नक्की काहीतरी सांगायचं. नाना असे हाताने खुणावतात, नानांना असं काय सांगायचं असेल याचा अर्थ आता जानकीला नाही कळत. जानकीला आता असं टेन्शन येतं, नानांना असं काय सांगायचं असेल, नानांच्या जीवाची इतकी घालमेल का होत असेल. नाना आता जानकीला खूप काही सांगण्याचा प्रयत्न करतात की जानकी अगं तुला कसं सांगू, तुझ्या घरामध्ये जे देवघर आहे ना, अगं ते देवघराची जी चावी आहे तर त्या देवघराच्या लॉकरमध्ये आपल्या सर्व रणदिव्यांच्या प्रॉपर्टीचे पेपर्स आहेत आणि त्याच्या चावीची जे काही नंबर आहे अगं तो ऋषिकेशच्या हातात ते कडं आहे त्याच्यात आहे. म्हणून जानकीला आता हे कसं सांगायचं, नानांना आता काही बोलवत नसतं. म्हणून आता जानकीला आता टेन्शनच येतं. नानांना भेटून तर आनंद होतोच, परंतु नानांनी जे काही सांगितलेलं आहे त्याचा अर्थ कसा हा उलगडायचा म्हणून जानकीने आता ठरवलेलं असतं. म्हणून आता जानकी ही नानांची भेट घेते आणि इकडे देवी आईच्या मंदिरात जायचं ठरवते, कारण काहीतरी आता कार्यक्रम असतो आणि त्या कार्यक्रमानंतर देवीची काहीतरी पूजा वगैरे असते आणि देवीचा जो काही ह्या कौल आहे जानकीला लावायचा असतो की देवी आई काय कौल देते की नानांना काय सांगायचं असेल, म्हणून ती आता देवी आईच्या मंदिरात येते आणि देवी आईच्या मंदिरात आल्यानंतर मात्र तेथे जोगतीन आई असते आणि जोगतीन आई जानकीला सुद्धा काहीतरी संकेत देण्याचा प्रयत्न करत असतात. त्या अगोदर मात्र जानकी ही देवीचं दर्शन घेते. देवीचं दर्शन घेतल्यानंतर मात्र आता जानकीला देवी आईने एक कौल दिलेला असतो, कारण आता सत्यापर्यंत जानकीला पोहोचवायचं असतं. जानकीने देवीला प्रार्थना केलेली असते की माझ्या नानांना नक्की मला असं काय सांगायचं, कारण देवी आई असं काहीतरी कर तू की नानांना लवकरात लवकर बोलता येऊन दे, नानांची तब्येत सुधारणा होऊन दे, काहीतरी असा चमत्कार कर की नाना लगेच बोलायला लागले पाहिजे. म्हणून जानकी आता देवी आईपाशी प्रार्थना करत असते आणि तेवढ्यात मात्र एक जोगतीनच आलेली असते आणि ती जोगतीन मात्र जानकीला एक खूप मोठा असा कौल देणार असते आणि त्या कौलातून देवी आईचा आशीर्वाद मिळून जानकीला सत्याचा उलगडा होणार असतो. तेव्हा आता जानकीला ह्या सत्याचा उलगडा होणार असतो. त्याच वेळेस मात्र म्हणून जानकी आता त्या जोगतीनाईला कौल लावण्यासाठी येते. देवी आईकडून काय असा संकेत घ्यायचा आहे, नक्की याचा सर्वांचा अर्थ काय असेल, म्हणून ती देवी आईला कौल लावते आणि ती जोगतीनसुद्धा आता ते कौलाचं छान असं संकेत आपल्या जानकीला देत असते. तेव्हा मात्र आता नानांनी जे काही जानकीला सांगितलेलं असतं की त्या खोलीविषयी आणि त्या कुलपाच्या चावीविषयी, परंतु याचा अर्थ आता जानकीला काही उलगडत नाही. म्हणून देवीच्या अंगावरती कुंकू, हळद कुंकू, अक्षदा वाहत म्हणत असते की देवी आई अगं तूच मला आता सत्यापर्यंत पोहोचव की नानांना काय सांगायचं आहे, नाना कोणत्या कुलपाबद्दल, कोणत्या चावीबद्दल आणि कोणत्या देवघराबद्दल बोलतात ते मला सांग. तेव्हा जानकीला मात्र देवीची प्रार्थना करताना जे काही नानांचं बोलणं आहे की नानांची भेट झाल्यानंतर नाना काय सांगत होते, हातवारे काय करत होते, नाना कोणत्या कुलपाबद्दल आणि कोणत्या देवघराबद्दल बोलत होते, हे सर्व काही देवीची पूजा करताना आठवते. तेव्हा ते जोगतीला विचारते तर जोगतीन तिला एक असं कोढ्यात उत्तर देते, माऊलीनं दिलं आणि धन्यानं विकलं म्हणजे यातच तुझं उत्तर दडलेलं आहे असं जेव्हा जोगतीन सांगते तेव्हा या सर्वाचा विचार आपली जानकी अगदी सखोल पद्धतीने करत असते. परंतु आता मात्र जोगतीन तिला एक असा भयानक सत्यापर्यंत पोहोचवणार असते की जोगतीने जी काही आपली देवी आईची मूर्ती त्या कुंकुवात ठेवलेली असते आणि त्या कुंकवातून जेव्हा ती मूर्ती उचलते आणि त्याखाली अगदी देवी आईचा जे काही मूर्तीचा गोल आकार आहे त्याचं एक कुंकवात असं कडं तयार झालेलं असतं, गोल तयार झालेलं असतं आणि त्यात मात्र आपल्या जानकीचं उत्तर दडलेलं असतं. तेव्हा मात्र जानकीला आपलं उत्तर त्यात सापडतं. जानकी विचार करते की आता या गोलचा, या कुंकवातील गोलचा अर्थ काय होतो ते म्हणजे आपल्या ऋषिकेशच्या हातातील कडं, म्हणजे आता ते कडं सयाजीरावाकडे आहे आणि ते कड्यात काहीतरी असं आहे की ते आता मला शोधून काढावंच लागेल. म्हणून जानकी आता त्या कड्यापर्यंत पोहोचवायचं ठरवते आणि ते कडं आता सयाजीच्या ताब्यातून कसं सोडवायचं याचा जानकीने आता पुरेपूर विचार केलेला असतो. आणि आता जानकी ह्या कड्यापर्यंत जसं पोहोचते आणि त्याचपर्यंत तिला आता या रणदिवेंच्या प्रॉपर्टीचे जे काही पेपर्स आहे तर त्याचा एक खूप मोठा उलगडा होणार असतो. आणि आता जानकी या सत्यापर्यंत पोहोचून लवकरात लवकर जानकी आपल्या ऋषिकेशचं कडं आहे ते सुद्धा त्याला मिळवून देणार असते आणि नानांची जी काही ही वकिली आहे तर ती पूर्ण करणार असते. नानांचं हे स्वप्न पूर्ण होणार असतं. आणि आता देवी आईच्या ह्या कोड्यामध्ये जे काही दडलेलं आहे तर ते शेवटी जानकीसमोर आलेलं असतं आणि खूप मोठ्या सत्याचा उलगडा होऊन आता मात्र देवी आईने संकेत देऊन जानकीला सत्यापर्यंत पोहोचवलेलं असतं. तेव्हा मित्रांनो आता पुढे काय काय होतं, या देवघराचं जे काही लॉक आहे तर नाना गोल गोल करून जानकीला सांगतात आणि देवी आई आता सत्यापर्यंत जानकीला पोहोचवते. आईन त्या गोलाच्या कड्याचा अगदी भयानक संकेत आणि एक खूप मोठा कौल देऊन आता जे काही कुंकवाच्या ह्या रांगोळीत या आपल्या जानकीला तिचं प्रॉपर्टीचं हे अगदी एक उलगडा म्हणजे एक संकेत मिळालेला असतो. तेव्हा आता पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.